नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट म्हणजे PM किसान सन्मान निधीचा आता 20वा हप्ता जून महिन्यात मिळण्याची दाट शक्यता आहे. या हप्त्याच्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहित असेल की 19वा हप्ता आपल्याला भेटला होता आणि त्यानंतर आता जून महिन्यामध्ये 20वा जो हप्ता आहे त्याची तयारीसुद्धा सरकारने सुरू केलेली असून त्या संदर्भातील चर्चा किंवा माहितीसुद्धा आपल्याला सूत्रांच्याकडून मिळत आहे. तर आपल्याला माहीत असेल की केंद्र सरकारकडून PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता जूनमध्ये वितरित होण्याची दाट शक्यता असून शेतकऱ्यांना त्याच्या KYC व आधार लिंकिंगसह इतर जी प्रक्रिया असते हप्ता मिळवण्याची किंवा हा बेनिफिट आपल्या अकाउंटला जमा होण्याची ती पूर्ण वेळेत करण्याची गरज आहे किंवा त्या संदर्भात सुद्धा सूचना देण्यात येत आहे. आता बघा, PM किसान योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील अंदाजे शेतकऱ्यांची संख्या ही 93.35 लाखाच्या आसपास आहे. 93.35 म्हणजे 93.5 लाख आपण शेतकरी महाराष्ट्रातील या योजनेचा लाभ सध्या घेत आहेत आणि ह्या योजनेच्या 19व्या हप्त्याबरोबरच आता 20व्या हप्त्यात शेतकऱ्यांची संख्या सुद्धा वाढणार आहे. आता ह्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे की 2000 रुपयाचा हप्ता सरकारकडून आपल्या थेट अकाउंटमध्ये जमा केला जातो. वितरणाची शक्यता जूनमध्ये आहे. सुमारे 1900 कोटीचं इथं वितरण सुद्धा होणार आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण की eKYC अपूर्ण असल्यास जर आपल्याला लवकरात लवकर हा हप्ता थांबवू शकतो. त्यामुळे eKYC लवकरात लवकर करायची आहे, ती कशी करायची आपण समोर पाहणारच आहोत. तर eKYC करण्याची स्थिती आपण बघायची असेल किंवा करण्यासाठी आपल्याला PM किसान पोर्टलला व्हिजिट करायचे आहे. फार्मर्स कॉर्नरवर eKYCवर क्लिक करून आधार क्रमांक टाकायचा आणि OTP टाकायचा आहे. आता या संदर्भात महत्त्वाची सूचना काय बघा, जर तुमचं बँक खातं आधार किंवा जमीन मोजणी अद्ययावत नसेल तर PM किसानचा हप्ता अडकू शकतो. कृपया खात्री करायची आणि अपडेट द्यायची आहे. तर बघा, आता तुम्ही ह्या वेबसाईटला नंतर PM किसान ह्यावर क्लिक केल्यानंतर इथं आपली वेबसाईट ओपन होते. वेबसाईट ओपन झाल्यानंतर बघा, ही PM किसानची आपल्याला वेबसाईट दिसून येत आहे. हे वेबसाईटवर असा PM किसानच्या संदर्भात सर्व माहिती आपल्याला दिसून येते. New farmer registration, eKYC, know your status म्हणजे आपला PM किसानचा स्टेटससुद्धा आपण इथून बघू शकता. आता इथं बघा, जी आपल्याला 19वा हप्ता जो मिळाला 24 फेब्रुवारी त्याची संदर्भात माहिती इथं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथं किती लाभार्थी आहेत त्या संदर्भात सर्व माहिती आपल्याला दिसून येत आहे. तर बघा, इथं जसं मी तुम्हाला सांगितलं फार्मर्स कॉर्नरला जायचं आणि eKYCवर क्लिक करायचं. आपल्याला जर eKYC करायचे असेल तर मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी इथं करायचं आहे. ऑनलाईन रिफंडसाठी इथं, volunteer surrender of PM Kisan benefit जर सरेंडर करायचं असेल तर नो your status बघायचं असेल तर बेनिफिशरी लिस्ट आपल्या गावात सर्व लिस्ट आपण इथं बघू शकता. बेनिफिशरी लिस्टमध्ये नाव कुणाचं आहे अशी सर्व माहिती आपल्याला दिसून येते किंवा हेल्पडेस्क क्वेरी फॉर्मसुद्धा इथून आपण रेज करू शकता. त्याचबरोबर डाउनलोड PM किसान मोबाईल ॲपसुद्धा आपण इथून PM किसानचं इथून डाउनलोड करू शकता. तर आता बघा, आपण सर्वात प्रथम काय आता eKYCची माहिती घेऊया. eKYC करण्यासाठी बघा, आपला आधार कार्ड जो नंबर आहे, आधार कार्डचा नंबर आणि आधार कार्डचा मोबाईल नंबर आपल्यासोबत ठेवायचा आहे. आधार कार्ड नंबर इथे टाकल्यानंतर सर्चवर क्लिक करायचं आणि त्यानुसार आपली OTP based eKYC लवकरात लवकर अशा प्रकारे आपण पूर्ण करू शकणार आहात. एकदम सोपी पद्धत असून ह्या योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो येणाऱ्या जूनमध्ये वितरित होण्याची दाट शक्यता असून लवकरात लवकर आपण यासाठी लागणारी eKYC पूर्ण करून घ्यायचं आहे, जेणेकरून या हप्ता जो आहे तो आपल्या अकाउंटमध्ये जमा होत असताना कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाहीत. तर मित्रांनो, आपण बघितले की आजच्या व्हिडिओमध्ये PM किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत 20वा हप्त्याचे वितरण करण्यासाठी सरकारने आर्थिक जी गरज आहे किंवा आर्थिक जी नियोजन आहे त्याची सुरुवात केलेली असून जून 2025 मध्ये हा हप्ता जमा होणार आहे याची आपण नोंद घ्यायचा आहे. व्हिडिओ आपल्याला आवडले असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि शेअर करा. याच व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. पुन्हा एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.